Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. कायद्याचा बालेकिल्ला म्हणून सध्या चर्चेत असलेल्या नाशिक जिल्ह्यात अंधश्रद्धेपोटी संजय पाटील नावाचा भोंदूबाबा करीत आहे जनतेची आर्थिक लूट. नाशिक पुणे महामार्गावर असलेल्या हॉटेल विसावासमोर चौधरी बिल्डर्स कॉलनी पळसे येथे आपल्या स्वतःच्या दुमजली घरात आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी रात्री उशिरापर्यंत संजय पाटील नावाचा भोंदूबाबा अंधश्रद्धा पसरवून वैयक्तिक स्वार्थ साध्य करण्यासाठी काळी बाहुली, लिंबू, धागे, तोटके इत्यादी वस्तूंचा उपयोग करून नागरिकांना अंधश्रद्धेच्या अंधकारात ढकलून दिशाभूल करीत आहे. तसेच काही नागरिकांच्या मनात भीती निर्माण करून आजच्या विज्ञानवादी युगात संजय पाटील हा भोंदूबाबा अंधश्रद्धा पसरवून नागरिकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट करीत आहे. या भोंदूबाबाने आपल्या संरक्षणासाठी तसेच परिसरातील सर्वसामान्यांमध्ये कायम दहशत निर्माण करून ठेवण्याच्या उद्देशाने जेणेकरून कोणी आपले अघोरी कृत्य उघडकीस आणू नये याकरिता भोंदूबाबाने चार ते पाच गुंड प्रवृत्तीच्या लोकांना पैसे देऊन कामावर ठेवले आहे. गेल्या एक वर्षापासून अनेक प्रसार माध्यमांनी संजय पाटील या भोंदूबाबाचे कृत्य प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. तसेच आमचे प्रतिनिधी यांनी दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी रात्री संजय पाटील या भोंदूबाबाच्या भोंदूगिरीचे चित्रीकरण करीत असताना भोंदूबाबाच्या गुंडांनी आमचे प्रतिनिधी यांच्यासोबत वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करीत अरेरावीची भाषा वापरून दहशतीचे वातावरण निर्माण केले. मात्र गेल्या काही दिवसांपासून कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक जिल्ह्यात नागरिकांची आर्थिक लूट करून अंधश्रद्धा पसरविणे तसेच दहशत निर्माण करणाऱ्या भोंदूबाबाकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याची चर्चा परिसरातील नागरिकांमध्ये होत आहे. प्रतिनिधी Kirti Tayde, A B N News Live Marathi.